नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी झटपट आणि चमचमीत चविष्ट अशी सिंधी रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, ही आहे मस्त असे चविष्ट दाल पकवानची रेसिपी. आज मी तुमच्यासोबत पूर्ण अशी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट अशी आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी 1 तास अगोदर भिजत घातलेली चणा डाळ घ्यायची आहे. त्यामध्ये पाव वाटी मूग डाळ भिजत घालायची नाही, फक्त धुवून त्यामध्ये मिक्स करायची आहे. आता आपण एक वाटी डाळ घेतली आहे, त्याच्या डबल आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजेच आपली इथे 1.25 वाटी डाळ झालेली आहे, तर इथे 2-2.25 वाटी आपण पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ पूर्णपणे गीर शिजले पाहिजे. तुमच्या कुकरनुसार तुम्ही किती हव्या त्या शिट्ट्या करून घ्या. डाळ शिजते तोपर्यंत आपण पकवानची तयार करूया. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर हे dalpakwan 7 ते 8 लोकांसाठी आहे, म्हणून अर्धा किलो मैदा पुरेसा होतो. त्यामध्ये 1 चमचा ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मोहन घालायचं नाही, नाहीतर पकवान कुरकुरीत होत नाहीत. आता थोडं थोडं पाणी घालत घालत त्याचं छान असं कठीण पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजेच कणिक मळून घ्यायची आहे. जास्त पाणी घालायचं नाही, एकदम कडक असं पीठ मळायचं आहे, कारण आपल्याला पकवान एकदम पातळ लाटायचे आहेत. असं मस्त असं मळून घ्यायचं आहे. पीठ तिंबून झालं की त्याला असंच ठेवून अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा 10 ते 15 मिनटं तरी ठेवलं तरी पण चालेल. आता आपण 15 ते 20 मिनटानंतर एक छोटासा त्याचा उंडा घ्यायचा आहे, अगदी पुरीपेक्षा थोडासा मोठा, आणि आपण चपाती करतो तितकी पातळ ह्याची पारी लाटून घ्यायची आहे. पूर्णपणे पातळ लाटायची आहे, चपातीपेक्षा सुद्धा पातळ. आता पकवान फुगू नये त्यासाठी फोकने याला होलं करून घ्यायचे आहे, म्हणजे काटा चमच्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्हाला हवे त्या ते तुम्ही करू शकता. तर इथे मी तळण्याकरिता ऑलरेडी तेल ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण पकवान सोडून देऊया. आणि पकवान तळताना गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत. छान असं अलटीपलटी करत करत अगदी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे आणि लालसर रंग आला जरी तरी तो पूर्णपणे कुरकुरीत झाला पाहिजे. हाय फ्लेमवर तळलात तर तो वरून कडक आणि आतून मऊ राहील, म्हणून मीडियम फ्लेमवरच पकवान तळायचं आहे. हळूहळू त्याचा रंग चेंज होईल मंडळी, तुम्ही बघू शकता. पूर्णपणे लाल झाला पाहिजे इतपत ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता पकवानसुद्धा तळून झालेला आहे. हे पहा मंडळी, मस्त असा कडक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण उरलेले पकवानसुद्धा करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीचं झाले पाहिजेत.
पकवान करून झालेत, आता आपण डाळ करून घेऊया. डाळ शिजून इथं कुकर पूर्णपणे थंड झालेला असला पाहिजे. मस्त अशी डाळ गिरगिरीत शिजलेली आहे. डाळ जर जास्त गिरगिरीत शिजली नसेल तर हिला तुम्ही घोटून घ्या आणि शिजली असेल तरीसुद्धा ती डाळ घोटून घ्यायची आहे. आता इथे एका पातेल्यात मी 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे, पूर्णपणे बारीक पाहिजे. कांदा थोडासा गुलाबी रंगाचा झाला की आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. ठेचून घाला, खूप छान चव येते. त्यामध्ये इथे अर्धा चमचा मी हिंग घातलेली आहे, कारण चणा डाळ आहे, चणा डाळ पचण्यासाठी खूप जड असते. कांदा आणि आलं लसूण भाजून झालं की आपण ह्यामध्ये 2 मोठे टोमॅटो पूर्णपणे बारीक चिरायचे आहेत किंवा प्युरे करून घातली तरीसुद्धा चालेल. आता टोमॅटो पूर्णपणे गीर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ते शिजण्याकरिता आपण इथे लवकर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजला जातो. तर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे, फक्त या मसाल्यापुरतंच घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजताना ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. तर काही मसाले घालायचे आहेत, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा गरम मसाला, सोबतच 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे रंग येण्याकरिता. इतकेच मसाले घालायचे आहेत मंडळी. आता हे मसालेसुद्धा छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, अगदी तेल सुटेपर्यंत. हार्डली 2 ते 3 मिनिटात मसालेसुद्धा भाजून होतील. मसाले भाजून झाले की आपण ह्यामध्ये जी डाळ शिजवून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही डाळ घट्टच असते म्हणून यामध्ये पाणी काही वगैरे जास्त घालायची नाही. मस्त वरून भरभरून कोथिंबीर घाला आणि गॅसची फ्लेम मंद करून 10 ते 15 मिनटं डाळ मस्त अशी शिजू द्या. 10 ते 15 मिनटानंतर मंडळी मस्त अशी डाळ शिजून तयार होईल. आता आपण dalpakwan सर्व करून घेऊया. तर इथे मस्त असे कुरकुरीत पकवान घ्यायचे आहे, सोबतच मस्त अशी चटपटीत डाळ आणि त्यावर हिरवी चटणी, आंबटगोड हिरवी चटणी घालायची आहे. हिरवी चटणी अजिबात स्किप करू नका मंडळी, खूप मस्त चव येते. सोबतच भरभरून कांदा. आता आपण टेस्ट करूया. तुम्ही बघू शकता पकवान किती छान कुरकुरीत झालेले आहे. तर असं मस्त असं कांदा, चटणी आणि डाळ मिक्स करायची आणि त्याची चव घ्यायची, अप्रतिम लागतात. तर मंडळी तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.